नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये नाश्त्यासाठी झटपट होणाऱ्या हिरव्या मटारच्या मस्त अशा खुसखुशीत कचोऱ्या तयार करतोय आणि सोबतच कोथिंबीर पुदिन्याची हिरवी चटणी सुद्धा करतोय. आता ह्यातली एक kachori मी तुम्हाला तोडून दाखवते. घरातलं साहित्य वापरून कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये ह्या कचोऱ्या तयार होतात. बघा किती मस्त खुसखुशीत झालेले, छान आतून जाळीदार आणि वरून खुसखुशीत होतात आणि खायला सुद्धा खूपच मस्त लागतात. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आता हिरव्या मटारच्या खुसखुशीत कचोऱ्या करण्यासाठी इथं मी एक वाटी भरून ताजे मटार सोलून घेतले. ह्या जागी तुम्ही फ्रोझन मटार सुद्धा घेऊ शकता. चार पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे, चार पाच लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आपल्याला हिरवे वाटाणे बारीक करून घ्यायचे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी आपण मिरच्या, लसूण आणि आलं घेऊया. आल्याचे असे मी बारीक तुकडे करून घेतले. वाटाणे सोलल्यानंतर स्वच्छ धुवून निथळून घेतलेले ते घालूया. आता ज्या वाटीने वाटाणे मोजून घेतले त्याच वाटीने पाव वाटी भरून पाणी घालायचं आणि आता सगळं आपल्याला छान असं दरदरीत वाटून घ्यायचंय. हे बघा, असे वाटाणे मी दरदरीत वाटून घेतलेले. आता कचोरीचं मिश्रण तयार करण्यासाठी इथं मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आपण ज्या वाटीने एक वाटी भरून मटार मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी भरून आधी पाणी घालते. आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं, म्हणजे इथे मी दीड वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आणि आधी आपण मटार वाटून घेताना पाव वाटी पाणी पहिलं घातलेलं आहे. आता कचोऱ्या छान खुसखुशीत होण्याकरता आपण एक चमचाभर तेल घालूया पाण्यामध्ये. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतले ते घालूया. ह्या जागी तुम्ही लाल तिखट सुद्धा घालू शकता. आता दोन चमचे पांढरे तीळ घालूया. चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालूया. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची तोपर्यंत आपण कोथिंबीरीची हिरवी चटणी तयार करूया. आता कोथिंबीरीची हिरवी चटणी करण्यासाठी इथे मी थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. थोडासा पुदिना घेतलाय स्वच्छ धुवून, दोन तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, दोन चार लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि चार चमचे डाळवं घेतलंय. डाळवं जर नसेल तर तुम्ही ह्या जागी शेंगदाणे भाजून घेऊ शकता. आता सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
त्यातच डाळवं पण घालूया. आता चवीनुसार मीठ घालूया आणि थोडंसं पाणी घालून चटणी छान अशी बारीक वाटून घेऊया. चटणीला थोडासा आंबटपणा यावा म्हणून थोडंसं लिंबू पिळून घालूया. हे बघा, कोथिंबीरीची अशी बारीक चटणी वाटून घेतली, वाटीमध्ये काढूया. ह्या चटणीला फोडणी घालायची नाही, ही चटणी अशीच खायला छान लागते. तुमच्या आवडीप्रमाणे ही चटणी तुम्ही पातळ किंवा दाटसर अशी करू शकता. आता पाण्याला हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. ह्याच पाण्यामध्ये वाटून घेतलेला मटार घालूया. आता वाटून घातलेला मटार चांगला पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आणि पाण्याला आणखी चांगली उकळी येऊ द्यायची. आता वाटलेला मटार घातल्यानंतर सगळ्या मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. आपण सगळं आता चांगलं हलवून घेऊया. गॅस बारीक करायचा थोडासा. ज्या वाटीने हिरवे मटार मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलंय ते घालूया. आता त्यातच त्याच वाटीने पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलंय ते घालूया. गव्हाच्या पिठामुळे कचोरीचं पीठ चांगलं मऊसूद असं मळलं जातं, बाइंडिंग येतं छान असं पिठाला. आणि कुरकुरीतपणा कचोरीला येण्याकरता दोन चमचे बारीक रवा घेतलाय तो घालूया. जाड रवा इथे घातला तरी सुद्धा चालेल. आता आपण घातलेलं पीठ चांगलं सगळ्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊया. चांगलं मिसळून घ्यायचं. सगळं पीठ चांगलं पटापट असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, घातलेलं पाणी सुद्धा अगदी बरोबर झालेलं आहे, कारण आपण पाणी सुद्धा इथे मोजूनच घातलं होतं. आता दोन ते तीन मिनिटं सगळं चांगलं मिश्रण एकजीव करून घेतलंय. आता एक दोन ते तीन मिनिटांकरता आपण झाकण घालूया आणि एक चांगली वाफ काढूया. आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडूया आणि सगळं मिश्रण चांगलं हलवून घेऊया. हे बघा, छान वाफ बसलेली आहे पिठाला. आता आपण हे पीठ गॅस बंद करून खाली उतरवून घेऊया. आता हे गरम पीठ आपण मोठ्या भांड्यामध्ये काढूया. हे बघा, पॅनपासून सगळं पीठ छान असं सुटलेलं आहे. थोडंसं हे पीठ असं पसरवून ठेवूया म्हणजे थंड होईल लवकर.
आता पाच मिनिटं हे पीठ चांगलं आपल्याला थंड होऊ द्यायचंय. आता पाच मिनिटं झालेली, सगळं पीठ चांगलं थंड झालेलं आहे. आपण हे पीठ चांगलं हाताने एकजीव करून मळून घेऊया. थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला आणि पीठ चांगलं मऊसूद असं मळून घ्यायचं. आता चार पाच मिनिटं चांगलं मी हे पीठ मऊसूद होईपर्यंत मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं आपण हाताला तेल लावून घेऊया आणि ह्या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करूया. हे बघा, ह्या पिठाला गोळ्या तयार करताना क्रॅक पडत असतील, अशी मऊसूद गोळी तयार होत नसेल तर हे पीठ पुन्हा एकदा चांगलं दोन तीन मिनिटं मळून घ्यायचं. अशा चिरा पडू द्यायच्या नाहीत पिठाला. मग काय होतं, त्या चिरांमधून तळताना कचोऱ्या तेल जातं आणि खूप तेलकट कचोऱ्या होतात. त्याच्यासाठी थोडासा असा चपटा आकार द्यायचा. ह्याच पद्धतीने आता सगळ्या पिठाच्या अशाच गोळ्या आपण तयार करून घेऊया. हे बघा, अशा छोट्या छोट्याच तयार करायच्या. बघा, इथे आता छोट्या छोट्या अशा कचोऱ्या करून तयार झालेल्या आहेत. लगेचच आपण तळून घेऊया. अशा कचोऱ्या जर तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी करायच्या असतील आणि खूप घाई होत असेल तर आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्ही कचोऱ्या करून हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी पटकन तळून ह्या तुम्ही नाश्त्यासाठी खाऊ शकता. आता कचोऱ्या तळण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता आपलं चांगलं इथे गरम झालेलं आहे. गॅस मध्यम करायचा आणि तेलामध्ये कचोऱ्या तळण्यासाठी घालायच्या. गॅस मध्यम करूनच कचोऱ्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या. फार फास्ट गॅसवरती तळायच्या नाहीत, नाहीतर कचोऱ्यावरून करपतात आणि आतमध्ये तशाच राहतात कच्च्या. मिनिटभर एका बाजूने तळल्यानंतर कचोऱ्या उलटून घेऊया. छान सोनेरी रंगावरती दोन्ही पण बाजूने मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता दोन्ही बाजूने आलटून पलटून चांगल्या कचोऱ्या पाच सहा मिनिटं मध्यम गॅसवरती सोनेरी रंगावरती मस्त अशा तळून घेऊया. आता पाच ते सहा मिनिटं छान अशा सोनेरी रंगावरती दोन्ही पण बाजूने कुरकुरीत होईपर्यंत कचोऱ्या चांगल्या तळून घेतलेले काढून घेऊया.
हे बघा किती मस्त झाल्यात. आपण जेव्हा मटारच्या कचोऱ्या तयार करतो त्यावेळेला आपल्याला सारण तयार करावं लागतं, परत वरच्या आवरणासाठी पीठ मळायला लागतं, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर ह्या कचोऱ्या अगदी झटपट तयार होतात आणि आपण बाजारातून कचोऱ्या आणतो ना अगदी तशा चवीला होतात. ह्या खुसखुशीत सुद्धा अगदी मस्त होतात. काढून घेऊया आणि उरलेल्या सगळ्या कचोऱ्या अशाच आपण तळून घेऊया. हे बघा, नाश्त्यासाठी झटपट तयार होणाऱ्या छोट्या छोट्या मटारच्या कचोऱ्या आणि हिरवी चटणी करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. कचोऱ्या किती मस्त झाल्यात बघा, आतून जाळीदार, मऊ आणि वरून मस्त खुसखुशीत झालेले आहेत. ह्या मटारच्या कचोऱ्या तुम्ही हिरव्या चटणीसोबत, दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसत्या खायला सुद्धा खूप मस्त लागतात. मुलांच्या शाळेच्या डब्याला बनवून देऊ शकता किंवा सकाळच्या चहासोबत नाश्त्यासाठी या बनवू शकता. तर आता मटारचा सीझन चालू आहे, तर तुम्ही सुद्धा अशा मटारच्या छान अशा खुसखुशीत कचोऱ्या करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.